Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
निर्विकार ज्ञान संकुलला राष्ट्रीय आयुर्वेद विद्यापीठाच्या प्रशिक्षण मान्यता मंडळाकडून ATAB level 3 चार आयुर्वेद अभ्यासक्रमासाठी अधिकृत मान्यता प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले असल्याचे डॉक्टर निलेश लोंढे यांनी सांगितले. हे प्रमाणपत्र सन्मान आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या समारंभास आयुष सचिव पद्मश्री वैद्य राजेश कोटेचा, पद्मभूषण वैद्य केंद्र त्रिगुणा, NCCIM अध्यक्ष वैद्य जयंत देव पुजारी, आयुष सल्लागार वैद्य मनोज नेसरी उपस्थित होते. मान्यताप्राप्त अभ्यासक्रम सर्वसामान्यांसाठी पंचकर्म थेरपिस्ट कोर्स, आयुर्वेद विद्यार्थी व डॉक्टरांसाठी प्रमाणपत्र अभ्यासक्रम आयुर्वेद, निर्विकार ॲडव्हान्स कोर्स आयुर्वेद आणि पंचकर्म, प्रमाणपत्र अभ्यासक्रम स्त्रीरोग विज्ञान या महत्त्वपूर्ण मान्यतेमुळे निर्विकार ज्ञान संकुलने आयुर्वेद शिक्षण आणि प्रशिक्षण क्षेत्रात एक नवा आयाम गाठला आहे. गुणवत्तापूर्ण आयुर्वेद शिक्षणासाठी एक विश्वासार्ह संस्था निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटल, जय गणेश साम्राज्य, भोसरीने स्थान मिळवले असल्याचे डॉक्टर निलेश लोंढे यांनी सांगितले.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.